झाले एक घालते मी घाली होतो. घाल.
वीरेश वर्धेकर पुन्हा एकदा Kokani-maygo channel स्वागत करतोय. मित्रांनो, सगळीकडे भात लावणी चालू असा, कोणी कोणती झाली सुद्धा. मित्रांनो, आज असा आमचा शेवटचा दिवस भात लावणीचो, सरवणी. मित्रांनो, आजची पारंपरिक भात लावणी कशा प्रकारे केली जातात ती नक्की बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला जाऊया. हे बघा कपडे घातले शेतातले. चला मग आता जाऊया, बघूया. चला तर मग त्याच्या वाटेकडे येलोय. मित्रांनो, काही जणांची लावणी झाली असा, कोण कोणच असत बघा. पूर्ण मळे सगळे हिरवेगार झाले. चालू आहे इकडे इलय शेतात आणि बा भाकरी खातात. काय आणले नाही
बाजूची सुद्धा त्यांका झोप येत नाही कुठला ते टाकता आमची सांबार आणि पोळी
पोळी आणि काय वाटण्याचा सांबार.
आणि चाय.
मित्रांनो, चिखल करता हे सर्व लावतो असा. मित्रांनो, बाबा मासे गावलेत कोपऱ्यात दिसतात. उतू जातो खदूळ असा पाणी. हे सगळे कोपरे लावचे असत. मित्रांनो, शेवट झालो भात काढून. आणि मित्रांनो, शेवटी भात काढून होता तेव्हा अशी वेणी घालून फुल घालतात. कोण कोण त्यांची ढोरा असतात, म्हणजे म्हैस, गाई, गुरा, ते मशीन काय चार पाच पेंडे देतात खाऊक. ट्रॅक्टरचा आवाज येता बोलताना. भात लावणी चालू असा. मित्रांनो, बैल घेऊन येले आणि आता त्यांका पेंडये देतले खाऊक तरी याचे. मित्रांनो, ट्रॅक्टर कशा घेतल्याने, कारण आता गणपती करूचे असतात आणि लवकर होऊसाठी ट्रॅक्टर घेतल्याने. पण अजून सुद्धा जुनी पद्धत ती अजून केली जातात कोकणात. त्या बैल आणि त्या मार आणले नाही नाही तर चरत राहतले तार गवली काय. त्या बघा मास्क, त्यांचा मास्क आमका आता कोरोना काळात लागलेला असा. पेंडे खाऊ देतले. सर्व लावतो असा यो मध्येच लाव गयो. मित्रांनो, सर्व खाऊ दिल्यानंतर तो सुद्धा लावतो लागता वरती टोका खाल्याने. नंतरची प्रथा तुमका दाखवतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता त्यांका जरा तराव सोडतले. मित्रांनो, आमचे ते आपल्यासाठी राबले, त्यांच्यासाठी काहीतरी करूचा लागता. बघा आता त्यांका तरव सर त्यांका तरव सोडल्याने आता म्हणजे मगाशी पेंडे घेतल्याने ते सरवणी करताना लावचे असतात आणि शेण टाकून काहीतरी करूचा लागता. आता चाय खातोय मी, मी चाय असा आणि मग लाव घेऊ तर चिखल धरता तिकडे.
हय बांधा या
आता सर्व लाव घेतल्याने या ती काकांची सरवणी आज एकच कोपरो असा आणि असंच आमचे कोपरे लावून झालो असा. आणि अकडे आता चिखल करून घेतले. हे सगळे कोपरे लावचे असतात वरतगत. बैलांनी पेंडे खाल्लेले ते आता लावतात. काय म्हणतात एका
तट्टे भरणे.
तट्टे भरणे असे म्हणतात.
तसं ना नाही ना, असं या करून एका याच्यात छान ठेवू पाहिजे.
मगाचे पाच पेंडे खाऊ दिले नाही ते लावतात.
नाही नाही, प्रत्येक हेच प्रत्येकाची या घेतलं ना काय त्याच्या याच्यात या ठेवा ठेवायचा, त्याच्यामध्ये ठेवायचा. हा.
असं शेण ठेवचंस.
त्याच्यात असे ह्या भरपूर भात पिकासाठी
झाले एक घालते.
मी घाली होतो.
घाल. यो हे
कोण जाणतं?
तट्टे भरतात.
तटे भरतात ते
गाई तटो कशाक भरत?
तटो भरणे म्हणजे भरपूर शेती पिकां देत, शेतात बैल वावरतात त्यांना पेंढे देतात देतात त्याचा भरपूर शेती पिकां देत, भात पिकां देत, यासाठी तटे भरतात. म्हणजे आपल्या वर्षभर पुराण उराण देत असा शेतकऱ्याचा.
मित्रांनो बघा तटो लावले नाही बघूया.
शेतात चांगला पीक चांगला येऊन दे.
आणि बघा मध्ये शान ठेवले नाही असं गोल या करून.
तटे भरणे म्हणजे अगोदर बेळ्याचे तटे असायचे.
मित्रांनो सरवणी करूची असता तेव्हा ह्यो तटो भरलो जाता. होय, पूर्णपणे लावून झालो. आता ह्यो चिखल झालो, याकडे लाव गेली आणि आता ह्याचो चिखल करता. पाऊस भराक सुरुवात झाली आहे. सकाळपासून ऊन होता. दोन आणि मित्रांनो एक दोन आणि तीन कोपरे लावून झाले. आता येतो चिखल चिखल धरता तो एक आणि ह्यो एक, दोन कोपरे लावचे आहेत. दहा वाजता येईल आणि आता साडेचार वाजत दिले. सगळे कोपरे लावला या साईडचे सगळे. आणि तरव उरलो आता खंय लावायचा समजत नाही. त्या साईडीक जातला कोपऱ्यात तिकडे तरव लावक.
पहिले पेंडी आणला रे.
मित्रांनो घराक जाऊक नाही. मित्रांनो घराक जाऊक नाही. साडे चार वाजले, सकाळी दहा वाजता इथला. आता कोपरे लावचे तर उरलो. आणि ह्या बघा या काकाने माशाचं ह्या लावले नाही, डोंब्या म्हणतात त्याका. मासे इले बुतूत बघूया उतर वरती कोपऱ्यात जेवढे मासे असते उतरतच. बऱ्यापैकी मासे इले, मस्त गेले. रात्रीची सोय होत. हे बघा बारीक बारीक मासे इले कोपऱ्यातले, वरच्या कोपऱ्यातले सगळे मासे इले या वरच्या कोपऱ्यातले सगळे. आणि तयार केले नाही तर बघा कसं पूर्णपणे लोखंडाचं तयार केले नाही विणून. आणि सगळे मासे द्यायला बारीक बारीक.
ठेवूया त्यांचे ढाकून.
तिच्या
आपटले काय कुसतले ना. आणि हे बघा सोनके येयला शेतात, यासाठी कोपरे लावचे आहेत. पाणी परतल्याने, पाणी नव्हतं सगळं पाणी परतल्याने खनिसून जाताला कोपऱ्यात पाणी. मित्रांनो आम्ही अळ्यांकडे इलो. अळ्यांचा माझा व्हिडिओ असा चॅनलला, तो पण बघा. हे बघा अळी घातला त्यासाठी. आणि आता हे कोपरे लावचे आहेत, तर उरलो म्हणून पड असत म्हणून लायत नाही म्हणून लावचे आहेत आता, तर उरलो म्हणून. आणि तिकडे बघा त्यासाठी साडे दिसतं, तिकडे आम्ही अळी लावलेला, तो सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेलो असा. आता हे कोपरे लावचे आहेत, ते लावून झाल्यावर बहुतेक जणांची लावणी झाली आहे बघा.
थकडं
पडश्या पुढे
इथे पप्पानी
इकडून पाणी भरलं आहे खणीत, स्वच्छ आहे निळसर. आणि इकडे अळी लावलं, येऊ नको सोनू पडा गोयत.
नाही.
अळी लावला ती बघूया तरी. भेंडीची रोपं मस्तच झाली आहे. हे बघा लावताना बघा केवढी होती, आणि आता बघा हे करंद्याची वेल मस्त झाली आहेत. हळदीची म्हणजे वाढ मस्तच झाली आहे. चला जाऊया तिकडे तरव लावक. आणि बघा वड पडलो, कल वादळ पडला आणि वड बघ एवढं होतो, जुनं होतो वड, सावली भेटायची भात झोडताना. आणि वड पडलो पूर्णपणे संपूर्ण. आणि बघा आता चायचो टाइम झालो. बरोबर पाच वाजल्यात, पाच.
वा.
जवळजवळ शंभर एक वर्ष झाली आहे वडाक, आणि तो आज कल पडलो
आता कधी धरतलो तो?
पूर्णपणे, खालनाच उकाललो आणि पडलो.
काटो लावू
सात वाजत येले, अजून सुद्धा एक कोपरो लावतो असा लाट करवणी, कारण कोण जेवूक गेलाच नाही घरात.
मित्रांनो व्हिडिओ करू गावत नाही कारण लावणी करूची असता मध्ये मध्ये. मित्रांनो आठ नऊ कोपरे आज लावला दिवसभरात, आठ नऊ. हे बघा येली सर्व लाव सर्व काढू गेले दुसऱ्यांचो दिले. आणि हा बघा होळी सुरू झाली, होळी
सरवणी असं म्हणून बघा चिखल उडवतो ते.
होळी होळी सुरू झाली, होळी रंगपंचमी. बघा गेलेली चिखलात.
मित्रांनो, कितीतरी पैसो शहराकडे असलो तरी सुख या गावाकडेच भेटता. आता एकामेका रंगूक घेतले बघा आता लाट साना सर्व.
आता सगळ्यांका रंगवता आता.
अरे जाऊ नको यार.
लावा लावा चला, संध्याकाळ झाली, साडेसात वाजले, साडेसात वाजले.
पहिल्या दिवशी रविवारी तेव्हा लवकर माझ्या डोळ्यात उडावलो.
होळी होळी
ते चिखलाचे कपडे सगळे
मोफत मोफत.
घरात नेऊन टाकला.
शाप काळोख पडलं बघा, साडेसात वाजत दिले. दिवस मोठो आता, उजेड जरा जरा. चंद्र पण येऊ लागलो बघा, बघा चंद्र
काय हो आता काम करतले का पाऊस गेलो.
चंद्र येऊ लागलो बघा. सगळ्यांचे पाटे बघा रंगलेले.
पुरे
<laughs>
नको त्याला सगळे त्याला चला कसा रे पाठीवर चिखल.
हो
झाड थांबा टाकलं. या कुडतं.
हो झालो असा मित्रांनो, साडेसात वाजून गेले,
ना
सकाळी इलाव तेव्हा असेच मेर नाही, असेच नाही होता मेरा काढला.
तो मग तर कोणते लागते तरी देखव.
आठ वाजता दिले. आणि आता घरात चालला, झाली सरवणी. तरी मित्रांनो व्हिडिओ कसं झाला तो नक्की सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओत.